नमस्कार आणि सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. हा व्हिडिओ जरी 31 डिसेंबरचा असला ना तरी हा तुमच्यापर्यंत नवीन वर्षात म्हणजेच 1 जानेवारीला येणार आहे, म्हणून ॲडव्हान्समध्ये मी तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. हे येणारं वर्ष तुम्हाला खूप सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं, हेल्थ, वेल्थ, केअर, लव सगळं मिळू देत. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत हीच प्रार्थना करते. नवीन वर्ष येणार आहे त्याचा आनंद तर आहेच, पण हे 2024 या वर्षांनी सुद्धा सगळ्यांना खूप काही शिकवलं असेल. आनंद, दुःख या सगळ्याच गोष्टी येतात आणि यातूनच आपण खूप साऱ्या गोष्टी शिकत असतो. त्याचप्रमाणे या वर्षांनी मलासुद्धा खूप शिकवलं आहे, खूप नवीन माणसं माझ्यासोबत जोडली आहेत आणि खूप बदलसुद्धा माझ्यात झालेले आहेत. एक छोटीशी भरारी घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि आता थोडंसं वाईट वाटतंय की हे वर्ष संपणार आहे, पण नवीन वर्षाची उत्सुकताही तेवढीच आहे. या नवीन वर्षात आणखी नवीन माणसं जोडायची आहे, आणखी थोडे चेंजेस करायचे आहे, खूप साऱ्या नवीन गोष्टी ट्राय करायच्या आहेत आणि यात तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद मिळेल अशी मी अपेक्षा करते. आणि येणाऱ्या या 2025मध्ये तुम्हीसुद्धा खूप साऱ्या नवीन गोष्टी शिका, खूप नवीन गोष्टी ट्राय करा, त्यातून मिळणारा आनंद घ्या, म्हणजे शेवटी आपल्याला तोच आनंद आणि तीच आठवण राहते. तर आज 31 डिसेंबर मला थोडीशी घराची साफसफाई करायची आहे, नवीन वर्षात पदार्पण करायचं आहे. तसं तर घर स्वच्छच असतं, पण तरीही एक वाटतं ना की नवीन वर्षाची सुरुवात आहे ती खूप छान व्हायला हवी. आणि काय असतं, जेव्हा सणवार असतात किंवा असं काही असतं ना, तर एक काम थोडंसं हलकं होतं. ते म्हणजे हा जो सोसायटीचा पॅसेज आहे ना, म्हणजे घराबाहेरचा पॅसेज, ते सोसायटीमधले जे वर्कर आहेत ना, जे कचरा वगैरे उचलतात, ते सगळा स्वच्छ करून जातात, मस्त पाण्याने धुवून जातात. आणि तेव्हाच मी काय करते, माझं हे जे आर्टिफिशियल जे काही लावलेले आहेत ग्रीनरी, ते मी सुद्धा वॉश करून टाकते छान पाणी टाकून, म्हणजे त्यावरची सगळी धूळ निघून जाते आणि खालचा फ्लोअरही एकदम क्लीन स्वच्छ करून टाकला आहे.
बाहेरचं तर क्लीन करून झालं आहे, आता आतमधलाही फ्लोअर क्लीन करून घेते. आणि हा जो मॉप आहे तो आता बऱ्याचदा यूज करून झाला आहे, मस्त आहे, हलका आहे, खूप हेवी नाही आहे आणि तेवढा कॉस्टलीही नाही आहे. आता एक मॉप घेतल्यानंतर 3 ते 4 वर्ष टिकतो, खूप आहे म्हणजे तेवढ्या प्राईजमध्ये 1000-1200मध्ये खूप छान क्वालिटी आहे. परत एकदा याची लिंक मी देते, म्हणजे तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही तिथून घेऊ शकता. आणि आज बघा 10:30 वाजलेत, नाश्ता झाला होता, पण तरीही रियांश घरी असला ना की त्याला भूक लागते, म्हणूनच फ्रूट्स किंवा मग असे लाडू करून ठेवते. आणि आज मंगळवार म्हणजे त्याचा टॅबचा दिवस आहे. आठवड्यातून त्याला एक दिवस टॅब मिळतो एका तासासाठी, त्यावर तो गेम खेळतो. तर लहान मुलांना गेम खेळायची आवड असतेच, पण सवय लागू नये आणि शिस्त लागावी म्हणून आठवड्यातून एकदा 1 तास असा त्याचा टॅबचा दिवस ठरला आहे. आणि नाश्ता झाल्यानंतर मग स्वयंपाक मी तिकडून आल्यानंतर करणार आहे. आता मी थोडीशी म्हणजे नवीन वर्षाची किंवा मग नवीन वर्षाचे जे सुरुवातीचे 8 दिवस आहे ना त्यासाठी थोडीशी प्रिपरेशन करून ठेवणार आहे. म्हणजे भाजी किंवा मग जे काही थोडंसं ग्रोसरीचं सामान संपलं आहे ते सगळं घेऊन येते. म्हणजे 8 दिवस ना काही टेन्शन नाही आणि 8 दिवस मग बाहेर जायचं किंवा भाज्यांसाठी विचार करायची गरज नाही. सकाळच्या वेळेला थोडी जास्त गर्दी असते म्हणून मी नाश्ता करून आले, पण बहुतेक माझ्यासारखाच विचार सगळ्यांनी केला असेल म्हणून आत्ताही तेवढीच गर्दी होती. तर बऱ्यापैकी भाज्या आणि बाकीचंही सगळं सामान माझं घेऊन झालेलं आहे. आता भाज्यांचं तरी 8 दिवस टेन्शन नाही. घरी आले आणि घरी आल्यानंतर ना आपण बाहेरून कुठून आलो की काय माहिती का, पण भूक लागते. मग ते कुठूनही येऊ देत, अगदी तासाभरानंतर जरी आलो ना तरी भूक लागते. 10:45ला जवळपास गेलेली मी आणि 11:45 वाजलेत. एका तासात मला भूक लागल्यासारखं वाटलं आणि मी टुटी फ्रुटी ब्रेड आणली होती, जी आमच्या तिघांनाही आवडते. एक एक दोन दोन ब्रेड खाल्ली. त्यानंतर पटकन स्वयंपाक आवरून घेतला, कारण जसं मी बोलले थोडीशी cleaning ही मला करायची आहे. तर स्वयंपाकात जास्त वेळ घालवला नाही. स्वयंपाक झाल्यानंतर ना माझ्या मैत्रिणीने स्ट्रॉबेरी आणून दिली होती, महाबळेश्वरला ती गेलेली आणि खूप साऱ्या स्ट्रॉबेरीज आणून दिल्या होत्या. बऱ्यापैकी डब्बा भरला होता. आणि आता बघा मी आणि रियांशनी 2 दिवसात पूर्ण संपवल्यात आणि आत्तासुद्धा माझी खायची इच्छा झाली तर मी स्ट्रॉबेरी खाल्ली आणि परत पुढच्या कामाला सुरुवात केली. आता ही जी आठवड्याभराची प्रिपरेशन आहे ती आपण पूर्ण एकाच दिवशीसुद्धा करून ठेवू शकतो. म्हणजे ज्या भाज्या चिरून कापून ठेवायच्या आहेत किंवा ॲटलिस्ट धुवून ठेवायच्या आहेत त्या तरी आपण धुवून ठेवू शकतो. बाकीच्या बऱ्याचशा अशा भाज्या आहेत ज्या धुवून जरी ठेवल्या तरी वेळेवर धुवून घ्याव्याच लागतात, म्हणजे शिमला मिर्च, वांगं ह्या सगळ्या भाज्या. पण तरीही बऱ्याचशा अशा भाज्या आहेत किंवा मग सॅलडसाठी आपण जे आणतो टमाटर, काकडी या सगळ्या गोष्टींना व्यवस्थित धुवून ठेवू शकतो. मिरची, आलं हे सगळं मी वेगळं काढलं आणि त्यातलं जे मला धुता येते ते सगळं धुवून आता छान फ्रेश वाळवून नंतर पॅक करणार आहे डब्यांमध्ये. आणि आणखी एक छोटीशी टीप बऱ्याच जणांना माहिती असेल पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी, जेव्हा फ्रीज थोडासा खाली झालेला असतो ना तेव्हा तो cleaning साठी काढायचा, नाहीतर फ्रीजमध्ये खूप सामान भरलेलं असेल किंवा अख्खा फ्रीज भरला असेल त्यावेळी सगळं सामान काढणे, त्यानंतर फ्रीज क्लीन करणे, या सगळ्यात खूप वेळ जातो. आता कसं सामान आपलं कमी असतं, मग ते क्लीन करण्यासाठी किंवा सामान काढून सगळं परत ठेवण्यासाठी जास्त वेळही लागत नाही. सगळी कामं आवरून झाली, थोडीशी cleaning सुद्धा करून झाली आणि आता माझा फेवरेट पार्ट म्हणजे शॉपिंग. माझ्यासाठी स्वतःसाठी नवीन वर्षात जाण्याआधी स्वतःला काहीतरी गिफ्ट करायचं म्हणून मी माझ्यासाठी काही वस्तू घेतल्या आहेत. तर सगळ्यात आधी हे लोअर ना थोडंसं मोठं झालं आहे आणि एक साईज जास्त मोठा आला आहे, तसं लेंथसाठीही आणि तसाही. तर आता हे रिटर्न करायचं की हे अश्विनसुद्धा वापरू शकतील, कारण कलर असा घेतला होता आणि जेंट्स लेडीज असं काही नसतं या पॅन्टमध्ये, त्यामुळे दोघंही घालू शकतात, स्पेशली जिमसाठी. तर बघू आता, कारण क्वालिटी खूप छान आहे, तर इच्छा नाही आहे रिटर्न करायची, बघू आता. त्यानंतर हे शॉर्ट्स मी मागवले. वन पीस खाली घालण्यासाठी ना शॉर्ट्स लागतात आणि माझा जो आधीचा शॉर्ट होता तो खूप लूज झाला आहे, तर मला 2 शॉर्ट्स हवे होते आणि खूप छान क्वालिटी मिळाली. हा बघा, हा पहिलेचा शॉर्ट, हा मी डीमार्टमधून घेतला होता आणि एकच शॉर्ट होता माझ्याकडे, पण आता खूप सैल किंवा ढिला पडला आहे. तर आता मी छान मस्त क्वालिटीचे 2 शॉर्ट्स मागवले, दोन्हीही ब्लॅक कलरचेच आहे. यामध्ये स्किन कलर आणि ब्लॅक कलर असं होतं, पण मला दोन्हीही ब्लॅकच कलर हवे होते. खूप छान क्वालिटी आहे, इलास्टिकसुद्धा खूप मस्त आहे, कॉटन मटेरियल आहे, कारण आपण वन पीसच्या खाली जरी घालत असलो ना तरी मटेरियल चांगलं पाहिजे, म्हणजे कम्फर्ट असला पाहिजे, नाहीतर मग कम्फर्ट नसेल, स्वस्त असेल तर काहीच हरकत नाही, मग तो जास्त वापरण्यात येत नाही. तर बघा मस्त फिटिंग बसली आहे आणि खाली घालण्यासाठी थोडंसं टाईटच पाहिजे आहे, लूज नको, कारण ते जर दिसलं ना, कारण वन पीसमधून कधी कधी हा शॉर्टसुद्धा दिसतो, तर तो तेवढाच छानही दिसतो कारण तो टाईट असतो. त्यानंतर आणखी एक खूप अमेझिंग प्रॉडक्ट जे मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं आणि खरं तर हे माझं स्पेशल गिफ्ट आहे, हे आहे मनीष मल्होत्राचं लिपस्टिक. आणि यावेळी मी पिंक शेड घेतला आहे, इटर्नल रोज असा याचा शेड आहे आणि 750ची ही लिपस्टिक आहे. लिपस्टिक्स थोड्याशा कॉस्टली आहेत पण खूप सुंदर आहे. तुम्हाला मी शेड दाखवते. जो शेड आपल्याला हवा असतो ना, जो आपण इमॅजिन केलेला असतो की अशा टाईपचा शेड मला हवा आहे आणि तसा मला मिळतच नाही, एकतर खूप डार्क मिळतो किंवा मग खूप लाईट मिळतो, अशी आपली नेहमी कंप्लेंट असते. तर मलाही तसंच वाटायचं. फायनली म्हटलं की चला हा शेड मला छान वाटतोय आणि जसा मला पाहिजे होता अगदी तसा शेड मला मिळाला आहे. थोडासा न्यूड आहे आणि जेव्हा असं वाटतं ना आपल्याला की एकदम लाईट लिपस्टिक लावावं किंवा एखादा असा ड्रेस असतो त्यावर न्यूड लिपस्टिक सूट करतं, त्यासाठी हे खूप बेस्ट ऑप्शन आहे. खूप आवडला हा शेड आणि माझ्याकडे ऑलरेडी एक लिपस्टिक आहे. लिपस्टिक इतके क्रीमी आहेत ना, इतके सॉफ्ट आहेत की लावायलासुद्धा तितकेच छान. तुम्ही बघू शकता इतका मस्त शेड दिसतोय. मेकअप केल्यानंतर अजून जास्त तो उठून दिसेल. त्यानंतर ही पहिलीची लिपस्टिक म्हणजे आधीची सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
ह्याचा शेड आहे वायलेट ड्रीम कलर. ही थोडीशी डार्क आहे. एक डार्क शेड आणि एक लाईट शेड असे दोन शेड आपल्याकडे असायला हवे. फक्त दोन लिपस्टिक्स असलेत ना तरीही चालतील, पण आपल्या मनाचे ते कलर असायला हवे, म्हणजे आपल्याला जे हवेत ना ते कलर असायला हवे. तर बघा, कधी डार्क लावायची इच्छा झाली तर हे लावते. आणि हे तर नेहमीसाठी, म्हणजे घरीसुद्धा लावायचं असेल किंवा इवन काय भाजी आणायला जरी जायचं असेल आणि लिपस्टिक लावायचं असेल ना तर हे लिपस्टिक लावू शकतो आपण, इतकं छान आहे. हे सुद्धा प्रॉडक्ट मी टॅग करते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तुम्ही नवीन वर्षात स्वतःसाठी काय घेणार आहे तुम्ही मला कमेंट करून सांगितलं तर मला जास्त छान वाटेल ऐकायला. तर माझं गिफ्ट तुम्ही बघितलं, तुमचंही मला ऐकायला नक्कीच आवडेल. दिवस कसा गेला ना माहितीच पडलं नाही. संध्याकाळ झाली, आज थोडासा आरामही केला नाही वर्षाच्या शेवटच्या दिवशी. तर संध्याकाळी आमचा ऑलरेडी प्लॅन होता की बाहेर कुठेही न जाता किंवा घरी सेलिब्रेट न करता आपण मॉलमध्ये जायचं. मॉलमध्ये खरं तर आम्ही इतके वेळा जातो, कंटाळाही येतो कधी कधी, पण खरं तर या मॉलमध्ये कितीतरी दुरून दुरून लोकं येतात. इतका छान मॉल आहे. आपल्याला कसं असतं ते म्हणतात ना, घर की मुर्गी दाल बराबर, इतक्या जवळ असल्यामुळे आणि कितीदा म्हणजे प्रत्येक वीकेंडला आम्ही जाऊ शकतो, इतकं जवळ आहे मॉल, त्यामुळे आम्हाला त्याची किंमत नाही. पण ते इंटेरियर किंवा काही असं असेल ना तर तिथे काही ना काही स्पेशल असतंच. तर म्हटलं चला ठीक आहे, आज मनापासून जाऊया, असेल काहीतरी किंवा काही नसलं ना तरीही फिरायला किंवा थोडासा वेळ घालवायला तिथे खूप छान वाटतं. एखादी गोष्ट घ्यायची की नाही याचा मी खूपदा विचार करते, पण कपडे मला घ्यायचे असले ना की खूप जास्त विचार करत नाही. पण त्यातही एक मी खूप महागडे असे कपडे घेत नाही, स्वस्त मला जे वाटतात की हे वर्थ आहे तशा टाईपचे कपडे घेते. तर आणखी मला एक टी शर्ट आणि हा एक प्लाझो पॅन्ट आवडला होता. ह्यापैकी काय मी घेतलं आहे ना हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि मॉलमधला हा जो सेक्शन आहे ना तिथे आल्यानंतर असं वाटतं की आपण फॉरेनमध्ये आलो, इतकं छान इंटेरियर आणि इतकं सुंदर सजवलं आहे, मजा आली. मॉलमध्ये आल्यानंतर जसं आमच्या काही गोष्टी ठरलेल्या असतात तसंच रियांशच्याही काही गोष्टी ठरलेल्या असतात. म्हणजे त्याला बर्गर खायचं आहे किंवा पिझ्झा खायचा आहे किंवा मग टाईम झोनमध्ये जायचं आहे. तर टाईम झोनमध्ये गेलो, थोड्या वेळ त्यानेसुद्धा एन्जॉय केलं. त्याच्या एन्जॉयमेंटमध्ये आमचीही एन्जॉयमेंट असते. आम्हीसुद्धा कधी कधी गेम खेळतो. आणि त्याला आज बर्गर खायचं होतं, म्हटलं ठीक आहे आज त्याच्या मनाप्रमाणे, नाहीतर त्याची किरकिर चालू असते की मला हे खायचं होतं ते खायचं होतं. तर त्याच्या मनाप्रमाणे थोड्याशा गोष्टी केल्या. त्यानंतर खूप दिवसापासून ना त्याला बलून घ्यायचा होता, तर आज त्याला बलूनही घेऊन दिला. लहानपणी आपण सुद्धा खेळलोच आहे की. तर असा गेला आजचा दिवस, मस्त एन्जॉय केला, मनाप्रमाणे केला ना की छोट्या छोट्या गोष्टींमध्येही खूप आनंद मिळतो. जसा तो आनंदी आहे, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. तर आता 12 वाजायच्या आत, म्हणजेच थोडासा उशीर झाला होता. एकदा मॉलमध्ये गेलो आणि आज निवांत तिथे थांबलो, काहीच टेन्शन नव्हतं आणि घरी येऊन काही बनवायचंही नव्हतं. पण सकाळपासूनचा जो किचनमध्ये पसारा आहे तो म्हटलं की आज सगळं आवरायचं आहे. किचन माझं एकदम क्लीन आणि नीटनेटकं दिसलं पाहिजे सकाळी उठल्यानंतर. तर नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. परत एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. असा आम्ही 31 डिसेंबर सेलिब्रेट केला. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि या वर्षात सुद्धा तुमचं प्रेम असंच मिळेल अशी अपेक्षा करते आणि आत्ताच्या व्हिडिओला इथेच थांबवते. आपण भेटूया उद्याच्या फ्रेश आणि 1 जानेवारीच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.